मार्चपर्यंत शासनाने ही कारवाई केली नाही तर जनता हा विषय आपल्या हातात घेईल आणि स्वखर्चाने इथल्या भागातले हजारो शेतकरी नदीच्या पात्रात उतरतील आणि स्वतः हा गाळ काढतील.
अतिवृष्टीमुळे पावसाळ्यात येणाऱ्या महापुरामुळे उद्भवणाऱ्या परिस्थितीवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याबाबत ज्या त्या गावातून नदी वाहते त्या गावात निळी व लाल पूररेषा निश्चित करणे तसेच गाळ काढणे अशा विविध मागण्यांसाठी आज डॉक्टर नंदाताई बाभुळकर व सर्वपक्षीय नेते मंडळींनी प्रांतांना निवेदन दिले. तसेच पुढील पावसाळ्यापर्यंत यावर कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी सांगितले. याबाबत सविस्तर माहिती त्यांनी Kolhapur Live च्या माध्यमातून दिली.
नमस्कार, सध्या आपण आहोत गडहिंग्लज प्रांत कार्यालय येथे. आज सर्व पक्षीयांद्वारे प्रांतांना महापुराबाबत एक निवेदन देण्यात आलेलं आहे. नेमकी मागणी काय आहे आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत चंदगड विधानसभेच्या डॉक्टर नंदाताई बाभुळकर आहेत. ताई, आज कशाबाबत निवेदन देण्यात आले, काय नेमकी मागणी होती?
गेले काही दिवसापासून चंदगड विधानसभा मतदारसंघात जी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याची पाहणी आम्ही सर्वच महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे नेते व कार्यकर्ते करत आहोत. अतिशय भीषण अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि लोकांशी चर्चा करताना परिस्थितीचा अंदाज घेताना एक गोष्ट प्रामुख्यानं पुढं आली आणि ती म्हणजे या नदीमध्ये मोठ्या प्रमाणात गेले अनेक वर्ष वाळू उपसाबंदी असल्यामुळे गाळ जमा झालेला आहे. जवळ दहा ते पंधरा फुटाचा गाळ असल्यामुळे नदीचं पात्र उथळ झालेलं आहे आणि त्यामुळे ही पूर परिस्थिती जर नियंत्रणात आणायची असेल तर प्राधान्यानं हे गाळ काढण्याचं काम हे या विभागात झालेलं पाहिजे. आम्ही प्रांत साहेबांना भेटलो. जुलै दोन हजार तेवीसमध्ये शासनाचा जी आर निघालेला आहे की हे गाळ काढण्याचं काम व्हावं म्हणून, पण त्याची अंमलबजावणी कुठल्याही प्रकारे झालेली नाही. आणि ही अंमलबजावणी करायची असेल तर रेड लाईन, ब्लू लाईन हे ज्या पुराच्या रेषा आहेत त्याची आखणी ही सर्वात पहिली पायरी आहे, पण ते काम अपूर्ण आहे, ते पहिला पूर्ण झालं पाहिजे. त्याच्यानंतर सर्वेक्षण झालं पाहिजे की कुठल्या ठिकाणी गाळ जास्त आहे आणि तो गाळ कसा काढायचा ह्याचा अंदाजपत्रक, त्या गाळाची विल्हेवाट कशी लावायची, ह्या अनेक पायऱ्या पूर्ण केल्या तर मार्च महिन्यात गाळ काढायला चालू होईल. तशी आम्ही विनंती केलेली आहे. जी जिल्हास्तरीय कमिटी आहे, ज्याचे जिल्हाधिकारी प्रेसिडेंट आहेत, त्यांची मीटिंग ही कोल्हापूरमध्ये न लावता गडहिंग्लज व चंदगड इथं लावावी, म्हणजे स्थानिक लोक त्याच्यात सहभागी घेऊन आपल्या सूचना देऊ शकतील आणि कुठल्याही परिस्थितीत मार्चपर्यंत या निर्णय त्यांनी घ्यावा आणि मार्चनंतर गाळ काढायला चालू करावं अशी विनंती करायला आलो आहे. आणि त्याचबरोबर सर्वांनी एक इशाराही दिलेला आहे, जर एकतीस मार्चपर्यंत शासनाने ही कारवाई केली नाही तर जनता हा विषय आपल्या हातात घेईल आणि स्वखर्चाने इथल्या भागातले हजारो शेतकरी नदीच्या पात्रात उतरतील आणि स्वतः हा गाळ काढतील. हाही इशारा आज प्रांत साहेबांच्या माध्यमातून शासनाला देण्यात आलेला आहे.
ताई, हिटणी ग्रामस्थांची देखील अनेक दिवसांपासून मागणी आहे बोटीबाबत.
जी ह्या आधी देखील त्यांनी मागणी केली होती, त्याबाबत तुमचं नेमकं काय म्हणणं आहे?
हिटणीमध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि ती म्हणजे एका तेवीस वर्षाच्या मुलाचा इलेक्ट्रिक शॉक लागून जो मुलगा पूरग्रस्तांना वाचवायला मदत करत होता अशा मुलाचा मृत्यू झाला.
दुर्दैवी.
हा मुलगा शॉक लागल्यानंतर साधारण एक तास श्वासोश्वास घेत होता. जर तो इस्पितळात पोचला असता तर कदाचित त्या मुलाचा जीव वाचला असता. पण हिटणीमध्ये दुर्दैवानं गेले सहा महिने त्यांची जी नाव आहे ती नादुरुस्त आहे आणि त्यामुळं नाव नसल्यामुळं ह्या मुलाचा प्राण वाचू शकला नाही. ह्याच्यासारखा कुठला दुर्दैवी प्रसंग नाही आहे. त्यामुळे हिटणी ग्रामस्थांची जशी गाळ काढा ही मागणी आहे तशी ही नाव पण तातडीने त्यांना मंजूर व्हावी अशी पण मागणी आहे.
धन्यवाद.